तुम्हाला माहितीये का, बच्चू कडूंचा प्रहार जनशक्ती पक्ष हा मनसेपेक्षाही मोठा पक्ष आहे. तर विषय असा आहे, राज ठाकरे हे नाव डोळ्यासमोर आलं की डोळ्यासमोर येते ती त्यांच्या भाषणाची स्टाईल आणि समोर असणारी लाखोंची गर्दी. पण तुम्हाला माहितीये का, मनसेपेक्षाही मोठा पक्ष हा बच्चू भाऊंचा प्रहार जनशक्ती पक्ष आहे. 2019 महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा म्हणजेच मनसेचा बोलबाला होता, त्याच मनसेचा संपूर्ण महाराष्ट्रातून अवघा एकच आमदार निवडून आला. आणि याच उलट महाराष्ट्राला नवीन असणाऱ्या बच्चू भाऊंच्या प्रहार जनशक्ती पार्टीचे 2 आमदार निवडून आले. स्वतः बच्चूभाऊ कडू हे अचलपूरमधून, तर राजकुमार पटेल हे अतिदुर्गम समजल्या जाणाऱ्या मेळघाट या भागातून निवडून आले. आणि म्हणूनच 2 आमदारांसह प्रहार हा पक्ष मनसेपेक्षा मोठा पक्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रासमोर आला. चला, महाराष्ट्र कल्याणाची जबाबदारी घेऊया, बच्चूभाऊ कडूंना पुन्हा विधानसभेत पाठवूया.